दक्षिण तालुक्यातील कुडल येथील नदीत व्यंकटेश सतीश शिंदे, वय वर्ष सव्वीस, राहणार गणेशनगर, मडकी वस्ती, पुना नाका, सोलापूर याचा नदीत बुडून मृत्यू झाला. तो आपल्या तीन मित्रांसोबत आंघोळीसाठी नदीवर गेला असताना ही घटना घडली. ही घटना बुधवारी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास घडली. आपल्या तीन मित्रासह पोहायला गेलेल्या व्यंकटेश बराच वेळ झाला तरी पाण्याबाहेर येत नसल्याने बाकी इतर तीन मित्रांनी त्याचा शोध घेतला, परंतु तो सापडला नाही. मंद्रुप पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच त्यांनी शोधकार्य स्थानिकांच्या मदतीनं सुरू केले, परंतु तरुणाचा मृतदेह रात्री उशिरापर्यंत सापडला नाही. पुन्हा गुरुवारी सकाळी आठ वाजल्यापासून शोधकार्य सुरू केले असता त्याचा मृतदेह सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास सापडला. सदर मृतदेह शवविच्छेदनासाठी मंद्रुप ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. मयत व्यंकटेश हा मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह एम आर होता. मयत व्यंकटेशच्या पश्चात आईवडील, एक भाऊ, एक विवाहित बहीण असा परिवार आहे. यासंबंधी अधिक तपास मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांच्या मार्गदर्शनाखाली A S I Sandeep Kashid करीत आहेत.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.